Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब पांढरकवडा अकोला लाल परी बसची महिलेला जोरदार धडक, जागीच मृत्यू. पांढरकवडा आगारातून सायंकाळी सा चार वाजून तीस मिनिटांनी अकोल्याकडे निघालेल्या एस टी महामंडळाच्या लालपरी बसचा भीषण अपघात दिनांक तीस जानेवारी रोजी सायंकाळी सुमारे सहा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान घडला. शिर्डी खटेश्वर दरम्यानच्या रस्त्यावर एका महिलेला बसने जोरदार धडक दिल्याने त्या जागीच ठार झाल्या. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलेचे नाव सिंधुबाई भीमराव सखापुरे, वय पंचेचाळीस वर्ष असे असून त्या खैरी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी होत्या. अपघातग्रस्त बसचा क्रमांक एम एच चौदा एम एच चौदा पंच्याऐंशी असून ही बस पांढरकवडा डेपोची आहे. संबंधित ठिकाणी रस्त्याच्या कडेला असताना अचानक बसची धडक बसल्याने महिला दूर फेकल्या गेल्या आणि गंभीर जखमांमुळे त्यांचा तात्काळ मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस स्टेशन यवतमाळचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी यवतमाळ येथे पाठविण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.